अशी असा देश काय दुश्मनी करणार आहे आणि काय युद्ध करणार आहे आणि त्यामुळं या टिप्पणीवर फार लक्ष देऊ नका माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी अत्यंत कडक कायदेशीर कारवाई पाकिस्तानच्या विरुद्ध करण्याचा निर्णय घेतला आहे त्या शहीद आमच्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना ज्या पद्धतीनं ्याळ हल्ला करून पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारलाय त्यांचा बदला नक्की माननीय नरेंद्र मोदीजी घेतील असा विश्वास महाराष्ट्राच्या आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला आहे नाही मी आत्ता बघितलं ना मी बघून सांगेल प्रकाश आंबेडकर साहेबांना माझी विनंती आहे अशा वेळी कुठलेही राजकारणाचे कोणतेही वक्तत्व आपल्याकडनं होऊ नये अशी विनंती आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून भारत देशाला मजबूत करण्याकरता भारतावर झालेल्या हल्ल्याला त्या हल्ल्या कठोर शासन करण्याकरता काम करत आहे तेव्हा देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांनी सर्व विचारवंतांनी सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तींनी मोदींच्या पाठीशी उभं आलं पाहिजे कारण देशाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि म्हणून कुठल्याही पद्धतीचे असे चुकीचे स्टेटमेंट करून भारताच्या जनतेला डिमॉरलाइज करू नये एकंदरीत मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मजबूत भारत निर्माण करणार पाहिजे झाला पाहिजे याकरता सर्वच पक्षाच्या लोकांनी मोदीजी जे जे काही स्टेप उचलणार आहेत जे केंद्र सरकार स्टेप उचलणार आहे